नमस्कार, मी आता पान आईस्क्रीम बनवते आहे. त्याच्यासाठी मी खजूर घेतले आहेत भरपूर, गोळी साखर काही वापरत नाही आम्ही म्हणून. आणि त्याच्यात म्हशीचं दूध आणि फुल क्रीम असते नाही का ते अमूलची, ते घातलेलं आहे. आणि विड्याची पानं घालून ते मिक्सरला लावून घेतले आणि त्याच्यात आता हे ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि असं ढवळायचं आणि ढवळून झाल्यानंतर एका डब्यात भरायचं. असं आहे बघा, असं दिसतं छान एकदम कुल्फी टाईप. हे बघा, असं डब्यात भरायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि फ्रीजर सेट करायचं, म्हणजे किती टेम्परेचर हवं आपल्याला तसं. आणि पुढे बघा कसं लागतं ते.
नमस्कार, हे आहे पान आईस्क्रीम, पानापासून बनवलेलं. संकष्ट चतुर्थी निमित्ताने विड्याची पानं आणली होती, तर अशीच खाल्ले जात नाही म्हणून मग हे आईस्क्रीम लावले त्याचं. दाखवते टेस्ट. ड्रायफ्रुट्स घातले त्याच्यात, सेम कुल्फीसारखी टेस्ट आहे, मस्त एकदम सुंदर चवीला लागते. साखर वगैरे काहीच नाही आहे. खजुराची पेस्ट, दूध आणि भरपूर ड्रायफ्रुट्स घालून बनवलेलं आहे.